LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
Human right justice association Maharashtra आणि सांगली जिल्हा यांच्या वतीने जागतिक मानवाधिकार दिन 10 डिसेंबर उत्साहात साजरा करण्यात आला. सांगली शासकीय रुग्णालय तसेच मिरज शासकीय रुग्णालय येथे रुग्णांच्या हक्काची माहिती देणारे डिजिटल फलक स्थापित करण्यात आले. या फलकाचे अनावरण माननीय जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम हे या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाला MTDKच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौ स्वाती खाडे तसेच डॉक्टर हंकारे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या शाहीन शेख, सुरेखा शेख तसेच नगरसेवक रवींद्र वळवडे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. फलक अनावरणानंतर झालेल्या मनोगतामध्ये माननीय जिल्हाधिकारी अशोक काकडे, डॉक्टर प्रकाश गुरव, डॉक्टर विक्रम कदम आणि सामाजिक कार्यकर्त्या शाहीन शेख यांनी मानवाधिकार दिनाचे महत्त्व स्पष्ट केले व सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे शासकीय रुग्णालयातील सर्व प्रामाणिक व सेवाभावी डॉक्टरांचा जिल्हाधिकारी यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना ह्युमन राईट जस्टिस असोसिएशनचे राष्ट्रीय सरचिटणीस हनीफ डफेदार यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये प्रदेशाध्यक्ष नासिर सय्यद, प्रदेश समन्वयक अहमद शेख तसेच जिल्हा समन्वयक युसुफ शेख, नाना कनवाडकर, रमेश भोसले, अफजल शेख, नीता मुरगुंडे, आसिफ मनेर, ॲडव्होकेट संजय पाटील, मासुल्लाह शेख आणि असोसिएशनचे सर्व प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
मानवाधिकार दिन हा 1948पासून युनायटेड नेशन्सने साजरा करायला सुरुवात केलेली आहे. ह्याला एक फार मोठी जुनी अशी पार्श्वभूमी आहे. शेवटी मानव फार महत्त्वाचा आहे आणि त्याचे वैयक्तिक अधिकार फार महत्त्वाचे आहेत. सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरामध्ये आज एक अत्यंत देखणा चांगला कार्यक्रम सर्वांच्या उपस्थितीत झाला. त्याच्यामध्ये अनेक एक खूप चांगल्या पद्धतीने सुविधा देणारे आणि रात्री अपरात्री वेळ विसरून रुग्णांची सेवा करणाऱ्या डॉक्टरांचाही आज आम्ही सत्कार केलेला आहे. इथे रुग्णांची जी सनद आहे तिचाही आज आम्ही उद्घाटन केलेलं आहे. आणि आज मानवाधिकार दिनानिमित्ताने मी सर्व मानवांना शुभेच्छा देतो की त्यांच्या अधिकाराचं जतन होईल आणि त्या अधिकाराचं जतन करता करता त्या सर्वांची प्रगती होईल. त्याचबरोबर मी सांगलीकरांनाही असं एक नम्रपणे आवाहन करू इच्छितो की आपला भविष्यकाळ, आपला पुढच्या पिढीचा भविष्यकाळ हा सुरक्षित ठेवण्यासाठी आपण सर्वांनी आता एकत्र आलं पाहिजे आणि आपण वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे आपली प्रगतीही साधली पाहिजे. धन्यवाद.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.